एका शुक्रवारा तुमची कहाणी आटपाट नगर होत तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीनं एका बोलावून आणलं अग अगं मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचुप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीन गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरभार राहिली तेव्हा ती सुईन तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझ होय म्हणून सांगितलं नंतर ती सुईन आली। बाई साहेब बाई साहेब आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षण सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो ते पर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन राणीला मोठा आनंद झाला आणि दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहळ्याचं डंब केलं पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या भुयार तयार केलं नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणीबाईचं पोट दुखू लागलं सुहिनीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा मी येते म्हणून सांगितलं धावत धावत राणीकडे आले पोट दुखण्यामा ढोंग करायला सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आले बाई बाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असं सांगून तिचं डोळं बांधले ती बाळंत झाली मुलगा झाला सुईनीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्या पुढं ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागले तिने नशिबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाले सुईन निघून राजवाड्यात गेली राणी साहेब बाळंतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचं कोड कौतुक को होऊ लागलं इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला श्रावण मासे दर शुक्रवारी ज्युवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं जय ज्युवती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य कारल्याच्या मांडवा खालून जाणं वर्ज्य केलं तांदुळाचं धुनं वलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली ते राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ती न्हावून आपल्या अंगणात राडे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाल कोण्या माझ्या शिपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्बल काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीत जाण्याची परवानगी घेतली काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण ग मेल वाटेत पसरलं आहे जीवती उत्तर करीते अग अग माझ ते नवसाचं बाळ निजलं आहे मी त्याला काही वलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली केली ती मान्य के त्याही रात्री या प्रमन प्रकार झाला दुसरे दिवशी राजा चालता झाला इकडे यांचा मुलगा वाढता झाला काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणाला विचारलं ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलावं म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुटू लागली घरी आला मोठ्या थाटांचं मावंद केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळले तर जेवायला येईल राजानं कबूल केलं जिथं तांदुळाचं धुनं होतं ते काढून तिथं सारवून त्या जागी ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाही कारल्याच्या मांडवा खालून गेली नाही दरवेळेस जिथं बाळ असेल तिथं खुशाल असो असे म्हणे पुढे पानं वाढले मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतलं वार्ता वारता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटू पांदा फुटला तिच्या स्थानातून दुधाच्या दारा फुटल्या त्या ह्याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून घुसून निजला काही केल्या उठेना तेव्हा आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्यामागचं कारण काय तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्यानं आपल्या आई बांधून देऊन त्या सुद्धा आपण राज्य करू लागले तर जशी जिवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचवा उत्तरे सुफळ संपूर्ण